श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे एकादशी. तर आपण एकादशीच्या दिवशी काही सेवा आणि उपाय जर केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर उद्या आहे बघा कामदा एकादशी. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते आणि उद्या वार आलेला आहे बघा मंगळवार, 8 तारीख आहे. आणि ही एकादशी कामदा एकादशी प्रत्येक महिन्यामध्ये बघा आता 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. कामदा म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. आपल्या सनातन धर्मात प्रत्येक एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजेच भगवान विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार, ज्यांची या दिवशी समजा पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचं एक विशेष महत्त्व आहे बघा. त्यामुळे मन शरीर हे दोन्ही संतुलित राहतात. त्यापैकी एक म्हणजेच कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण व्रत केले तर माणसाच्या जीवनातील सर्व दुःख, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जीवनातील सर्व आपल्या इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णू स्वतः त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करतात. यामुळेच या एकादशीचं एक नाव फलदा एकादशी देखील आहे. धार्मिक दृष्टीने कामदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबतच आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. आणि असाच एक उपाय आपण पाहणार आहोत तर तो म्हणजे बघा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाला म्हणजे आपण आता उद्या एकादशी आहे तर आपल्याला एक वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. आपल्या जीवनातील मग कितीही कठीण समस्या असू द्या त्या देखील दूर होतील आणि मग तुमची कितीही दिवसाची समजा इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. अगदी कुटुंबाची भरभरून प्रगती होईल असा हा उपाय आहे. मग आता पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुम्ही बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर बघा, हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये आपण हा उपाय कधीही करू शकतो बघा, कारण की एकादशी आहे आणि या दिवशी जे काही भगवान विष्णूंचे तत्व असतात ते अधिक पटीने जागृत असतात आणि हा दिवस अतिशय शुभ पवित्र दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधीही करू शकतात. आता वेळ मिळाला तर सकाळी करा, वेळ मिळाला तर सायंकाळी करा, मात्र दुपारच्या वेळेस 12 ते 12:30 या वेळेमध्ये ही सेवा करू नका. आता बघा, संध्याकाळची जी वेळ असते तर ती लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, ती निसांजेची वेळ असते आणि आपल्या घरामध्येच सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून जर हा उपाय सकाळी किंवा सायंकाळी करणं झाला तर जास्तीत जास्त समजा सकाळी आपली देवपूजा झाली की हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. नाहीच सकाळी शक्य झालं तर संध्याकाळी करा दिवे लागण्याच्या वेळेला. कारण की बघा, आपल्या जीवनामध्ये आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या ह्या चालूच असतात. आपण कितीही प्रयत्न केले, समजा एखादं काम हाती घेतलं तर ते काय निर्विघ्नपणे पार पडत नाही. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, अगदी आपल्याला देवपूजा करायची आहे, भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर छान अभिषेक करायचा आहे, नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरात असतीच. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यांना ज्या काही वस्तू आवडतात त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग फूल असेल, प्रसाद असेल, त्यांना ज्या प्रिय वस्तू आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. मग आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या बघा वेळात वेळ काढून नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनातील मग कितीही कठीण इच्छा असू द्या, मग कितीही समजा समस्या असू द्या जीवनामध्ये, त्या नक्कीच दूर होतील. अगदी उद्याच्या दिवशी बघा आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा आपल्याला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे जर समजा आपल्यात काही नकारात्मकता, काही दोष असतील तर ते देखील दूर होतील. बघा, जी काही समजा नजरबाधा, नजरदोष, हे जे काही दोष असतात आपल्या शरीराला, तर मग आपलं शुद्धीकरण होईल, पवित्र होत असतं. आणि मग आपलं जेव्हा शरीर शुद्ध होऊन आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायाचं बघा आपल्याला फळ अधिकच पटीनं मिळतं बघा. त्यानंतर आपण छान आपल्या घराची देखील स्वच्छता करून घ्यायची आहे, आपल्या उंबरठ्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी छान रांगोळी काढायची आहे, तुळशीपाशी देखील छान रांगोळी काढायची आहे. नंतर बघा एक तांब्याचा देवतांब्या आपला भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे बघा. नंतर गाईचं दूध देखील घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला एक धागा आहे तो लाल पिवळा करून घ्यायचा आहे बघा.
त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, अगरबत्ती या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे, दिवा देखील घ्यायचा आहे त्या ताटामध्ये. आता अगोदर आपल्याला तिथे गेल्यावर हे पाणी जे घेतलं होतं आपण ते आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. नंतर दिवा लावून घ्यायचा आहे बघा. नंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचे, पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या वृक्षाला बघा आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मग प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग हा जो आपण लाल पिवळा रंग करून धागा आणला होता तो जो धागा आहे तर तो आपल्याला झाडाच्या खोडाला किंवा मग आता समजा शक्य होईल, समजा फांदीखाली असेल तर फांदीला बांधायचा आहे. बरं, बांधत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचेच पठण करायचे आहे. नंतर बघा आपल्याला ज्या काही जीवनामधील समजा आपल्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक पान घ्यायचं आहे बघा, तिथंच असलं तर तोडून क्षमा मागायची. वृक्षाची पान तोडत असताना खाली पडलेलं असेल तर घ्या, नसेल तर तोडून घ्या. मग आता हे पान आपण कशासाठी घेत आहोत तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि यानंतर आपल्याला या झाडाचं एक पान तोडायचं आहे. हे पान आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. कुंकू आणि हळद आपल्याला मिक्स करून या पानावरती एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि बाजूच्या 2 रेषा देखील द्यायच्या आहेत. तर बघा हा उपाय, याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आता हे पान घेऊन घराजवळ जे कोणतं मंदिर असेल, मग आता कोणतंही मंदिर असू द्या आपल्या घराच्या आसपास, तिथे आपल्याला जायचं आहे. त्या मंदिरामध्ये जायचं आणि आपण उजव्या हातामध्ये हे पान घेऊन आपली इच्छा जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे बघा. आणि मग जीवनातील ज्या काही समस्या असतील, आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, ज्या काही जीवनातील समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मग ते पान त्या मंदिरात कोणतं झाड असेल, तुळशीचं असेल किंवा मग जे काही झाड असेल एखादं, तर तिथं आपल्याला काय करायचं आहे, आजूबाजूला असेल मंदिराच्या परिसरामध्ये तर तिथं आपल्याला त्या झाडाच्या अगदी खोडापाशी हे जे आपण पिंपळाचं पान आणलं होतं ते आपल्याला तिथं ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपली जी काही इच्छा आहे ते आपल्याला तिथे व्यक्त करायची आहे. आणि हा जो एक उपाय आहे तर तो बघा आपला उद्याच्या दिवशी करायचा आहे, कामदा एकादशीला करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.